आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागील त्याला सौरपंप अशा प्रकारची आहे पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमात चाललेला आहे शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटला शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा पर्याय देवाभाऊंच्या ऊर्जा मंत्रालयाचे यश सौरपंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही ना ना। शेतकऱ्यांची दहा लाखांची बचत शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागील त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मित होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षांच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहे तसेच सौर पंप कृषीपंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे